नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुम्हाला Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरती दोन हजार चोवीस याचा अंतिम दिनांक वाढवून देण्यात आलेला असून हा अंतिम दिनांक का वाढवून देण्यात आलेला आहे आणि यामध्ये S E B C जे विद्यार्थी आहे यांना कोणता फायदा होणार आहे, तर याबाबतची सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयी प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर मित्रांनो, पोलीस भरती दोन हजार चोवीस यासाठी अर्ज भरण्याचा अंतिम तारीख होती एकतीस मार्च. तर आता ही तारीख वाढवून देण्यात आलेली असून पंधरा एप्रिलपर्यंत तुम्ही आपले अर्ज ऑनलाईनद्वारे भरू शकता. पंधरा एप्रिलला त्याची नवीन अंतिम तारीख झालेली आहे. तर बघा संपूर्ण अपडेट. अर्ज भरण्यासाठी उरलेला अवधी म्हणजे वीस दिवस चार तास आठ मिनिटे. तर आता तुम्ही पंधरा एप्रिलपर्यंत आपले अर्ज हे ऑनलाईनद्वारे भरू शकता. पंधरा एप्रिल याची अंतिम तारीख करण्यात आलेली आहे. ठीक आहे, वीस दिवस चार तास तुमच्याकडे अजून अर्ज भरण्यासाठी अवधी उपलब्ध आहे. तर बघा मित्रांनो, अर्ज सुरू होण्याची तारीख पाच मार्च होती आणि अर्ज बंद होण्याची तारीख म्हणजे पंधरा एप्रिल रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही आपला अर्ज ऑनलाईनद्वारे भरू शकता. तर बघा मित्रांनो, ही जी तारीख आहे का वाढवून देण्यात आलेली आहे बघा. पोलीस भरती दोन हजार तेवीसमधील पोलीस शिपाई संवर्गातील पदांसाठी आवेदन अर्ज केलेल्या उमेदवारांना कळविण्यात येते की एकतीस मार्च दोन हजार चोवीसपर्यंत आवेदन अर्ज सादर करण्याबाबत महा I T यांच्या संकेतस्थळावर सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. राज्य शासनाने नुकतेच मराठा आरक्षण विधेयक संमत केले असून त्यांची अंमलबजावणी प्रक्रिया शासन स्तरावर सुरू आहे. त्याप्रमाणे उमेदवारांना S E B C प्रमाणपत्र मिळण्यास विलंब लागत आहे, म्हणून सर्व उमेदवारांना आवेदन अर्ज सादर करण्याची अंतिम मुदत दिनांक पंधरा एप्रिल दोन हजार चोवीस करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, ही जी अंतिम तारीख वाढवून देण्यात आलेली आहे, तर हे जे S E B C प्रमाणपत्र आहे उमेदवारांना मिळत नव्हतं, त्यामुळे ही अंतिम तारीख वाढवून देण्यात आलेली आहे. अंतिम दिनांकापूर्वी काही उमेदवारांना तांत्रिक अडचणीमुळे प्रमाणपत्र मिळण्यास विलंब होत असल्यास अशा उमेदवारांनी प्रमाणपत्र मिळण्यासाठी केलेल्या अर्जाची पोचपावती आवेदन अर्ज सादर करावा. मात्र कागदपत्राचे पडताळणीवेळी त्यांच्याकडील विहित नमुन्यातील सर्व कागदपत्रे असणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, हे खूप महत्त्वाचं आहे. तर जर तुम्हाला S E B C प्रमाणपत्र मिळालं नाही तर तुम्हाला जे पावती मिळते त्या पावतीवर पण तुम्ही आपला अर्ज हा भरू शकता. पोच पावतीसह आवेदन अर्ज सादर करावा, म्हणजे तुम्हाला पोच पावतीद्वारे पण आपला अर्ज हा भरता येणार आहे. जर तुमचं प्रमाणपत्र तुम्हाला वेळेत मिळालं नाही तर तुम्ही पोच पावतीचा आधार घेऊन तुम्हाला आपला ऑनलाईन अर्ज भरता येणार आहे. पण जेव्हा तुमचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार त्यावेळेस तुमच्याकडे S E B C प्रमाणपत्र हे लागेल. ठीक आहे, या ठिकाणी स्पष्ट म्हटलेलं आहे.
प्रमाणपत्र मिळण्यासाठी केलेला अर्जाची पोचपावतीसह आवेदन अर्ज सादर करावा. ठीक आहे, पोचपावतीसह तुम्ही आपला अर्ज सादर करू शकता.
S E B C प्रमाणपत्र मिळण्यासाठी विलंब होत असल्यामुळे अंतिम तारीख वाढेल हे सर्वांनाच माहीत होतं, पण तारीख हे किती वाढवल्या जाईल हे आपल्याला माहीत नव्हतं. पण आता पंधरा एप्रिलपर्यंत तुम्ही आपला अर्ज हा ऑनलाईनद्वारे भरू शकता आणि तुम्ही S E B C प्रमाणपत्र काढण्यासाठी जे तुम्हाला पोचपावती मिळेल त्या पोचपावतीच्या आधारे पण तुम्ही आपला अर्ज या ठिकाणी सादर करू शकता. तर ही जी अपडेट आहे खूप महत्त्वाची आहे. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.